Audio Jungle.
संस्थान अक्कलकोट स्वामी भक्त परिवार सातारा आज या सिद्धिविनायक हॉलमध्ये जे पुरस्कार सोहळा एकदम उत्तम प्रकारे झालेला आहे. तर विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तींचा या ठिकाणी आपल्या महाराजांच्या हस्ते सन्मान झालेला आहे. तर तो सन्मान देताना महाराज आपल्याला काय वाटतं? हे सन्मान जे दिलेत आज त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हे आम सगळ्यामार्फत एकच बोलतील.
मी माझ्या काशी विद्वत परिषदच्या वतीने आणि आंतरराष्ट्रीय हिंदू शीख महासभा उपाध्यक्ष या नात्याने, श्रीकृष्ण जन्मभूमी निर्माण न्यास मथुरा प्रमुख धर्मगुरू या नात्याने, वारकरी शिक्षण संस्था आळंदीच्या वतीने आजचा हा जो सन्मान सोहळा आदरणीय काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांच्या उपस्थितीमध्ये झाला, तो माझ्या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जो एक आनंद व्यक्त करण्याचा जो क्षण आहे, त्यांच्या कार्याचा जो गौरव आहे, यथोचित जीवन कार्याचा गौरव करणं हा संतांचा आणि इतर धार्मिक क्षेत्राचा कर्तव्य असून त्यांना तो सन्मान दिला गेलेला आहे.
विश्वगुरू.
असेच अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे जे पुरस्कार आहेत ते दिले गेले पाहिजेत, कारण त्यांच्या कार्याची क्षमता वाढेल, समाजामध्ये सर्व जाती धर्म प्रांत संप्रदायामध्ये एक शांतीचा संदेश पोचला जाईल आणि अनेक प्रकारचा जो आपल्या आनंदाचा जो उत्सव आहे तो निर्माण होईल. हेच या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण व्हावं अशीच सर्व संतांची भूमिका आहे. आणि आदरणीय अक्कलकोट स्वामींच्या आशीर्वादाने आदरणीय या संस्थेचे आदरणीय काळे महाराज यांनी जो हा जो उपक्रम राबवला तो आनंदाचा आहे. आनंदाचा क्षण सर्वांच्या हृदयामध्ये प्रफुल्लित व्हावा, निर्माण व्हावा आणि असंच कार्य पुढं त्यांच्या हातून घडो, असेच अनेकांचे सन्मान व्हावे हीच इच्छा करून मी या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर का तुम्ही जी काही शिकवण देता समाजामध्ये तर ती महाराष्ट्रभर पूर्ण गेली पाहिजेत, कारण या ठिकाणी साधू संतांच्या हस्ते आणि दत्ताचं स्थान अक्कलकोटमध्ये आहे, परंतु ते स्थान आज ह्या ठिकाणी आहे, सिद्धिविनायक हॉलमध्ये आहे. परंतु ह्या ठिकाणी तुम्ही एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आमचे एक मार्गदर्शक आहात, तर आजचा पुरस्कार देताना आपल्याला कसं वाटलं गुरुजी?
आजचा पुरस्कार म्हणजे हा विश्वस्मरणीय पुरस्कार आहे आणि असे उपक्रम विलासराव काळेंनी तत्पूर्वी पण केले होते, त्यावेळेससुद्धा आमची उपस्थिती होती. पण आजचा जो पुरस्कार आहे तो तळागाळातील, मी मगाशी एक उदाहरण दिलं, जसं कोळी समुद्रात जाळं टाकतो तसं आपल्या काळे महाराजांनी महाराष्ट्रात जाळं टाकून नेमके जे डॉल्फिन आहेत <laughs> डॉल्फिन डॉल्फिनची प्रतिमा दे उपमा देतो, अशा थोर अशा स समाजातल्या व्यक्तिमत्वांना इथे गोळा करून त्यांचा पुरस्कार केला, पुरस्कार दिला त्यांना आणि त्यांच्या मार्फत पुढच्या पिढीकरता पुढच्या पिढीकरता हे एक मोटिवेशन म्हणजे उत्साह उत्स उत्साह उत्साहपूर्वक वातावरण निर्माण होऊन पुढच्या पिढीलाही याचं मार्गदर्शन व्हावं हे मी आज पाहिलेलं आहे. आणि याच्या मार्फ ह्या ह्या आमच्या सगळ्या साधू संतांच्या मार्फत आम्ही काळे काळे सरांना भरभरून आशीर्वाद देतो आणि इथे आमचे दोन शब्द थांबवतो. सर तुम्हाला बोल.
तुम्ही पंचवीस सात एकोणीसशे शहाण्णवला ही संस्था स्थापन केली, बरोबर ना? तर एकोणीसशे शहाण्णवपासून तर आजपर्यंत जवळजवळ अठ्ठावीस वर्षाचा हा तुमचा ट्रस्ट स्थापन केल्याचा प्रवास आहे.
प्रवास आहे.
या प्रवासामध्ये तुम्हाला आजपर्यंत कसं वाटलं?
संस्था चालवताना अतिशय कठीण परिस्थितीतून जावं लागत आहे. कारण मी शहाण्णव साली जी संस्था स्थापन केली त्यावेळेला मी सात माणसांची संस्था स्थापन केली. मनुष्य वाढवण्याचा प्रयत्न केला, पण आंधळीसारख्या ठिकाणी, वैराण असं जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी कोणी जात नाही अशा ठिकाणी आम्ही जी संस्था स्थापन केली होती त्या ठिकाणी कुणीही संस्थेमध्ये यायला तयार नाही आहे. आम्ही कामं करतो संपूर्ण, तुम्ही म्हणाल ते काम करतो, पण संस्थेमध्ये आम्हाला तुम्ही घेऊ नका, कारण हे काम झेपत नाही आहे. संस्थेमध्ये तुमच्या आम्हाला नको आहे, तुम्ही काम करा. मग हे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी वन मॅन शोमध्ये ही संस्था आज आत्तापर्यंत अठ्ठावीस वर्ष चालवली आहे. सर्वजण माणसांच्या सहवासानं जे माझी सेवेकरी मंडळी आहेत, जे ज्यांनी ज्यांनी दीक्षा घेतली आहेत, ह्या सर्वांनी मिळून ह्या सर्वांना कार्याला सहकार्य केलेलं आहे. एवढंच आहे, पण मी ज्यावेळा आजारी होतो तेव्हा माझ्या आजारपणामध्ये त्यांचंच मला सर्वांचं सहकार्य लाभलो, त्यामुळे आज मी उथोब आहे. संस्था बंद करण्याच्या मार्गावर मी गेले दोन महिन्यापासून दोन वर्षापासून होतो. कोर्टाला म्हणालो मी संस्था बंद करा माझी, परंतु मला बंद करण्याचा आदेश नाही. मला अगदी शेवटच्या ऑर्डरपर्यंत आला होता, परंतु मी म्हटलं माझ्याकडे एवढे माणसं आहेत, एवढ्याचमध्ये ही संस्था स्थापन करायची, मला चालू करायची, मला त्याच्याशिवाय जास्त वाढवता येत नाही, आपण कुणालाही संस्था द्यावी. त्याकरता पेपरलाही दोन वेळा ॲडव्हर्टाईज दिलेल्या होत्या, परंतु कुणीही त्या ठिकाणी संस्था घेण्याकरता आलेलं नाही. आम्ही म्हणालो की अध्यक्ष व्हा, कुणीतरी सभासद व्हा, सभासद व्हा, पण कुणीही यायला तयार नाही. आमच्या संस्थेचे ॲडव्होकेट आहेत या ठिकाणी जनार्दन कल्पे सर, त्यांना मी आज बोलवलेलं आहे. त्यांनाही त्या ठिकाणी माझं कार्य बघून खूप आनंद वाटलेला आहे, कारण या ठिकाणी एवढ्या लांब ते स्वतः आलेले आहेत, त्यांनी स्वतः बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी कार्य करताना किती अडचणी आल्यात हे अडचणी सांगण्याचा हा विषय ना हा आनंदाचा क्षण आहे.
आणि हा आनंदाचा क्षण सर्वांना मिळावा यासाठी मी धडपडत आहे. पुढे संस्था कशी चालणार आहे हे विश्वगुरु काडसिद्धेश्वर महाराज आणि हे आमचे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हे आमचे गोंदलकर महाराजचे उत्तराधिकारी म्हणजे आपले जे हनुमंत महाराज आहेत त्यांचे हे चिरंजीव आहेत. हे आमचं सर्वांचं भाग्य आहे की ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुढच्या अवताराचे चिरंजीव आमच्या कार्यक्रमाला सहवास लाभलेला आहे. मला ह्याचा अतिशय मला आनंद वाटत आहे. आणि या सर्वांचं श्रेय खटावकर, चित्तरंजन खटावकर, आमचे पाटणे सर आणि बाकीचे सर्व मुंबईची मंडळी, फडशे सर, सगळ्यांचे नाव मला काय माहिती नाहीत. आणि हे विश्वगुरु जे आले आहेत ह्यांनाही मी खूप खूप प्रणाम करतो, धन्यवाद देतो, कारण मला आशीर्वाद मिळावेत हीच माझी प्रार्थना आहे, बाकी काही नाही. एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो. मला जास्ती सांगावं असं वाटत नाही, कारण संस्था चालवताना काय त्रास होतो, आता संस्था स्थापन करताना काय करावं लागतं. कदमाने पुस्तक लिहिलेलं आहे, माझ्याकडे पुस्तक नसताना मी संस्था स्थापन केलेली आहे. आज पुस्तकातून मार्गदर्शन मिळेल, त्यातून पुढची मार्गक्रमणा माझी होईल, एवढंच सांगतो. आणि या दिशेतून पुढं मार्गक्रमण करेल आणि सर्वांच्या उप उपस्थितीमध्ये जे कोणी संस्थेमध्ये त्यांना घेण्याचं मार्गदर्शन करण्याचा माझा विचार आहे. ज्यांना यायचं त्यांनी सर्वांनी संस्थेमध्ये या. अंधसाळका मारडानावरती या ठिकाणी कार्य चालू आहे, वृद्धाश्रम करायचा आहे, निर निराधार लोकांना राहण्याची सोय करायची आहे, सर्व धडपड चालू आहे. कारण या ठिकाणी एवढ्या लांब ते स्वतः आलेले आहेत, त्यांनी स्वतः बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी कार्य करताना किती अडचणी आल्यात हे अडचणी सांगण्याचा हा विषय हा आनंदाचा क्षण आहे. आणि हा आनंदाचा क्षण सर्वांना मिळावा यासाठी मी धडपडत आहे. पुढे संस्था कशी चालणार आहे हे विश्वगुरु काडसिद्धेश्वर महाराज आणि हे आमचे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे हे आमचे गोंदलकर महाराजचे उत्तराधिकारी म्हणजे आपले जे हनुमंत महाराज आहेत त्यांचे हे चिरंजीव आहेत. हे आमचं सर्वांचं भाग्य आहे की ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुढच्या अवताराचे चिरंजीव आमच्या कार्यक्रमाला सहवास लाभलेला आहे. मला ह्याचा अतिशय मला आनंद वाटत आहे. आणि या सर्वांचं श्रेय खटावकर, चित्तरंजन खटावकर, आमचे पाटणे सर आणि बाकीचे सर्व मुंबईची मंडळी, फडशे सर, सगळ्यांचे नाव मला काय माहिती नाहीत. आणि हे विश्वगुरु जे आले आहेत ह्यांनाही मी खूप खूप प्रणाम करतो, धन्यवाद देतो, कारण मला आशीर्वाद मिळावेत हीच माझी प्रार्थना आहे, बाकी काही नाही. एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो. मला जास्ती सांगावं असं वाटत नाही, कारण संस्था चालवताना काय त्रास होतो, आता संस्था स्थापन करताना काय करावं लागतं. कदमाने पुस्तक लिहिलेलं आहे, माझ्याकडे पुस्तक नसताना मी संस्था स्थापन केलेली आहे. आज पुस्तकातून मार्गदर्शन मिळेल, त्यातून पुढची मार्गक्रमणा माझी होईल, एवढंच सांगतो. आणि या दिशेतून पुढं मार्गक्रमण करेल आणि सर्वांच्या उप उपस्थितीमध्ये जे कोणी संस्थेमध्ये त्यांना घेण्याचं मार्गदर्शन करण्याचा माझा विचार आहे. ज्यांना यायचं त्यांनी सर्वांनी संस्थेमध्ये या. अंधसाळका मारडानावरती या ठिकाणी कार्य चालू आहे, वृद्धाश्रम करायचा आहे, निर निराधार लोकांना राहण्याची सोय करायची आहे, सर्व धडपड चालू आहे. त्रिमूर्ती दवाखाना मला करायचा आहे. त्रिमूर्ती दवाखाना माझे सेवेकरी आमचे विसापुरे होते, जैन समाजामध्ये बहात्तर दिवस बिन पाण्याचे राहिलेले आहेत त्यांनी, आणि जवळजवळ सातशे दिवस त्यांनी अन्न वाढवून राहिलेले, परंतु ते गेल्या वर्षी वारले.
त्याने मी श्रद्धांजली वाहिली. परंतु नंतर आम्ही विचार केला की आता काय करायचं, पण ते त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी कार्यक्रमाला लाभला आहे, कारण बहात्तर दिवसाचा अन्नपाडापासून राहून हे कार्य केलेलं आहे आणि त्यामुळं ही संस्था परत उभी राहिलेली आहे. आज महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मिळालेले आहेत, त्यातून हे कार्य पुढं होईल अशी मी आशा बाळगून हे सर्व स्वामींच्या सोपून कार्य करत आहे. विठ्ठलाची आणि स्वामींची मूर्ती आंधळीमध्ये बसलेली आहे. पंढरपूरचा पांडुरंग आणि स्वामी समर्थ अक्कलकोटचे माझ्याकडे आलेले आहेत आणि चोळापांच्या मठातून हे कार्य चालू झाले आहे. अनिल पुजारी चोळापांचे पंतू त्यांनी आपल्या या ठिकाणी पादुका स्थापना केलेली आहे आणि गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये निर्णय अनघा शिबिरव्रत, दत्त जयंती, निरनिराळे उत्सव केले, धार्मिक सामाजिक कार्यक्रम केले आहेत, आरोग्य शिबिरे घेतलेले आहेत, रक्तगट शिबिरे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या संस्थेचा अकाउंट हा पारदर्शक आहे, ठेवलेला आहे. हे सगळ्यात अतिशय आनंदाची गोष्ट मी आपल्या सर्वांना सांगत आहे आणि मी आपल्या सर्वांची अनुमोदन रजा घेत आहे. शुभम भवती. स्वामी समर्थ महाराज की जय.
आज तुम्ही पाहिलं तर विलासरावजी काळे महाराज साधी राहणी पण उच्च विचारसरणी. तसं पाहिलं गुरुजीच्याकडं तर असं वाटत नाही, पण अभ्यास दांडगा आहे आणि सर्व भक्तगणांना आणि महाराजांना एकत्र घेऊन काम करण्याचं, पारदर्शक काम करून करून घेण्याचं काम हे काळे महाराज क करतायत. आजार पण मध्य मध्य अवस्थेमध्ये होतं, पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, परंतु तुमच्या पाठीशी दत्त गुरूंची कृपा आहे, आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य मिळो असं सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि प्रत्येकाला गुरु असतो, तर शिवाजी विद्यापीठाचे म्हणजे कोल्हापूरचे कुलगुरू गुरु असतो, पण आपल्यामध्ये कुलगुरू आलेले आहेत, म्हणजे सगळ्यांचे कुलगुरू आलेले आहेत. आणि अशोक भोईटे साहेब, आपण शाळेत जाताना अ पासूनच शिकतो, तर आणि ज्ञ म्हणजे ज्ञानी होतो, ज्ञानेश्वर महाराजांचं आपण सगळं ज्ञान घेतो. तर बघूया कुलगुरूंचे गुरुवर्य कोण आहेत आणि कुलगुरूंना हा विषय आहे का परमार्थिक क्षेत्राचा, तो त्यांच्याकडनं आपण वधून घेऊया. कुलगुरू अशोक भोईटे, डॉक्टर अशोक भोईटे कुलगुरुजी.
विज्ञान आणि अध्यात्म याची जोड.
महाराष्ट्र ही संतांची, महंतांची आणि थोरांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये अनेक रत्न जन्मले, संत जन्मले आणि त्यांचा वारसा आपण पुढे चालवत आहोत. असं म्हटलं जातं की मराठी गडी यशाचा धनी, पाठीवर थाप मारली की मारतो एक उडी. आज विमा काळे साहेबांनी या प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी सनई वादकापासून, शेतकऱ्यापासून, पर्यावरणाचं काम करणाऱ्यापासून, शिक्षकांच्यापासून, आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे, पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या अतिशय उत्कृष्ट लोकांना, अगदी निवडून निवडून आणलंय आणि इथं जवळजवळ एक्कावन्न लोकांना त्यांनी सन्मानित केलं आणि त्यांच्या पाठीवरती थाप मारलेली आहे. आपली ही जी भूमी आहे ही भूमी महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जर समग्र वाङ्मय आपण पाहिलं तर त्या वाङ्मयाचा सार एकच आहे की ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. इथं जात नाही, भेद नाही, पंथ नाही, धर्म नाही, काही नाही. सगळ्यांना एकत्र घेणं, सगळ्यांच्यावरती एक चांगल्या प्रकारचे संस्कार करणं आणि जेणेकरून स्वतःची प्रगती. मग असे A P J Abdul Kalam साहेबांचा फोटो असलेलं एक सर्टिफिकेट एका विद्यार्थ्याला दिलं, मला खूप चांगलं वाटलं. A P J Abdul Kalam साहेब काय म्हणायचे तर एज्युकेशन लीड्स टू नॉलेज, शिक्षणानं ज्ञान मिळतं. Knowledge leads into creativity, ज्ञानामुळं सर्जनशीलता वाढते. And creativity leads into development, आणि त्याच्यातूनच विकास होतो, वृद्धी होते. मग ती वृद्धी विद्यार्थ्याची असते, ती त्याच्या कुटुंबाची असते, ती त्याच्या गावाची असते, ती त्याच्या राज्याची असते आणि ती त्याच्या देशाची असते. अशा पद्धतीनं शिक्षणातून देशाचा विकास करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मला एवढ्या चांगल्या कार्यक्रमासाठी विम काळे साहेबांनी बोलावलं. अनेक कार्यक्रम केले साहेब, पण अशा स्वरूपाचा एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम मी आजच पाहिला. त्याबद्दल मी आपणा सर्वांना, काडसिद्धेश्वर महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, सुर्लीकर महाराज आहेत आणि सिद्धेश्वर महाराज आहेत, तर या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनेलला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलेही धन्यवाद करतो. नमस्कार.
धन्यवाद. पुस्तकांचं प्रकाशन केलं आणि पंच्याहत्तर वर्ष जे काय आमचे मारुती कदम, नाव मारुती आहे, सर्वात शक्तिवान देव आहेत आणि पंच्याहत्तरवा वाढदिवस करताना बघा, जर त्यांची बॉडी बघितली तर आपल्याला वाटतं का पंच्याहत्तरवा वाढदिवस असेल असं? आज कलियुगामध्ये तसं पाहिलं तर साठ वर्ष आणि साठ वर्षाच्या वर जर असेल तर बोनस. आणि त्याच्यामध्ये चायनीज आलं आहे. चायनीज म्हटलं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, महाराजांना माहीत आहे. चायनीज म्हटलं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, महाराजांना माहीत आहे. आणि सगळ्यात जर आयुष्य जास्त कर कोणाला मिळत असेल तर परमार्थिक क्षेत्राचे जे गुरुवर्य आहेत त्यांनाच आयुष्य जास्ती असतं. आणि ते टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीच्या याच्यामध्ये बसू शकतात, कारण शंभर वर्षाचं जर आयुष्य मिळालं तर ते महाश्रीमंत असतात. तर पुढचं बाईक मी आमचे आज जी पंच्याहत्तरवी वाढदिवस आहे कदम साहेबांचं, मारुती कदम, त्यांना विनंती करतो का आज तुम्हाला पंच्याहत्तर व वाढदिवस आहे तर तुम्हाला एक चांगला योग आला. बघा, प्रत्येक माणूस पंच्याहत्तर वाढदिवस करताना घरी राहतो, परंतु आज योग असा आला का आमच्याबरोबर जे फणसे साहेब आहेत, तानाजी फणसे, त्यांच्या गावाला गेलो. तिथून आम्ही वाईच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेलो. तर आमचं जे मन आहे ते प्रसन्न झालं. त्याच्यामध्ये यांचं आयुष्य तसं पाहिलं तर आम्ही पंचवीस वर्ष वाढून आज तुमच्या आमच्या सहवासामध्ये आलं तर पंचवीस वर्ष वाढलं असं म्हणायला हरकत नाही ना गुरुजी. तुमचा हात त्यांच्या डोक्यावर आहे, केस कमी आहेत पण डोक्यावर हात आहे. तर मी कदम साहेबांना आज पंच्याहत्तर वाढदिवस आहे, तुम्हाला आज कसं वाटतं या वातावरणामध्ये?
दत्तसंस्था अक्कलकोट यांनी आमची पुरस्कारासाठी निवड केली म्हणून त्यांना मी प्रथम धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज काळेसाहेबांनी ही एकावन्न रत्न निवडली, तर या एकावन्न रत्नांनी महाराष्ट्रभर मार्गदर्शक म्हणून काम करावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले समान अनुयायी तयार करावेत आणि स्थानिक पातळीवरती विकास करत करत राज्य पातळीपर्यंत पोचावं. नक्कीच मग आपण देश पातळीवर पोचायला आपल्याला वेळ लागणार नाही आणि मानवजातीचं संरक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी या ठिकाणी म स्वतःला फार भाग्यवान समजतो. माझ्या घरामध्ये जर मी वाढदिवस केला असता, माझ्या चार लोकांना माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या असत्या. आज माझ्यासाठी दोनशे लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि आज हे सगळे सुपर संत गुरुवर्य माझ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी मला मी समजतो की परमेश्वराने इथं त्यांना इथं धाडलेलं आहे आणि त्यांच्यातर्फे नक्कीच मी पुढचं माझं आरोग्य सांभाळून चांगलं समाजकार्य करण्याचा प्रयत्न करेन आणि समाजाची सेवा करून मी धन्य होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
Audio Jungle.